नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात गेल्या काही वर्षात अनेक अभिनेत्रींनी गुड न्यूज दिली आहे. आता आणखी एका मराठी अभिनेत्रीला मुलगा झाला आहे. कालच तिने गोंडस मुलाला जन्म दिला असून सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. मराठमोळी अभिनेत्री मानसी मोघेने काल गोंडस मुलाला जन्म दिला. वयाच्या 33व्या वर्षी ती आई झाली आहे. मानसीचा नवरा सूर्या शर्माने सोशल मीडियावर फोटो शेअर करत ही गुड न्यूज दिली. काही दिवसांपूर्वीच मानसीने तिचं प्रेग्नन्सी शूट पोस्ट केलं होतं. यात तिच्या चेहऱ्यावर कमालीचा ग्लो होता. तर काल 11 मार्च रोजी मानसीला मुलगा झाला. त्यामुळे दोन्ही कुटुंबियातील सदस्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. मानसी आणि सूर्या 9 डिसेंबर 2023 रोजी लग्नबंधनात अडकले. लग्नानंतर 1.5 वर्षांनी ते आता आई बाबा झाले आहेत. अभिनेत्री मानसी मोघेने 2015 साली बुगडी माझी सांडली ग मधून मराठी सिनेमा इंडस्ट्रीत पदार्पण केले. तिने ख्वाबों के परिंदे या वेबसिरीजमध्ये देखील काम केले आहे. तर सूर्या शर्मा देखील अभिनेता आहे. त्याने बऱ्याच वेबसिरीजमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मानसी मोघे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.